नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाणारी थोडंही दूध न आटवता अगदी स्वादिष्ट अशी बासुंदी, तेही घरच्या घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार दूध कमी जास्त करू शकता. आता आपण दूध जे आहे ते उकळून घेऊया. त्याकरिता मी या ठिकाणी गॅसवरती दूध ठेवून गॅसची फ्लेम जी आहे ते अगदी मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण आता दुधाला एक उकळी काढून घेऊया. आपल्याला या ठिकाणी दुधाला फक्त उकळी काढून घ्यायची आहे. दूध आपल्याला आटवून वगैरे घ्यायचं नाही. आपण दूध न आटवता या ठिकाणी बासुंदी बनवणार आहोत, त्यामुळे आपण दुधाला एकदम बारीक गॅसवर उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दुधाला आता आपल्या उकळी येत आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो करून आपल्याला आणखीन तीन ते चार मिनिट दूध छान असं उकळून घ्यायचं आहे आणि दूध उकळत असताना आपल्याला सतत ते मिक्स करत राहायचं आहे. सतत मिक्स करून त्याची साय आपल्याला मोडून घ्यायची आहे आणि दूध छान असं उकळून घ्यायचं आहे. साधारणतः चार ते पाच मिनिट मी या ठिकाणी सतत मिक्स करत दूध छान असं उकळून घेतलेलं आहे. आता आणखीन दोन तीन मिनिट आपल्याला दूध असं छान असं उकळून घ्यायचं आहे. एक पाच ते सहा मिनिटानंतर आपलं दूध जे आहे ते बऱ्यापैकी आणि छान असं उकळलं जातं आणि एकदम दाटसरपणा येतो. आपलं दूध आणखीन दोन तीन मिनिट उकळत आहे तोपर्यंत आपण खवा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी हलकासा गरम करून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी खवा जो आहे तो एक वाटी खवा मी या ठिकाणी घेतलेला आहे मोठ्या वाटीने. आता आपल्याला मीडियम गॅसवर हा खवा छान असा वितळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक चार ते पाच मिनिटानंतर खवा छान असा वितळला जातो. गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम ठेवायची आहे आपल्याला, अजिबातच फास्ट करायची नाही. मीडियम गॅसवर आपण खवा छान असा वितळून घेऊया. खवा आपल्याला गरम करून घेत असताना जाड बुडाचीच कढई वापरायची आहे, म्हणजे खवा जो आहे तो खाली चिटकणार नाही आणि त्याचा रंग चेंज होणार नाही. त्यामुळे आपल्याला जाड बुडाचीच कढई वापरायची आहे आणि खवा छान असा वितळून घ्यायचा आहे. खवा जास्तही आपल्याला वितळवायचा नाही. साधारणतः तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवर खवा वितळल्याच्या नंतर एकदम परफेक्ट असा आपला खवा तयार होतो. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपलं दूधही बऱ्यापैकी आता उकळलेलं आहे. आता आपण या ठिकाणी आणखीन दोन तीन मिनिट दूध छान असं उकळून घेऊया. एक तीन ते चार मिनिटानंतर आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेणार आहोत. मी या ठिकाणी थोडेसे काजू बारीक असे कट करून घेतलेले आहेत, तेही त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि त्याच पद्धतीने मी या ठिकाणी थोडेसे बदामही बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि थोडीशी चारोळी मी या ठिकाणी घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला तुपात न भाजता आपल्याला तसेच टाकायचे आहे दुधामध्ये, म्हणजे बासुंदी जी आहे ती चवीला खूपच अप्रतिम अशी तयार होते. आता आपण त्यामध्ये वितळून घेतलेला खवा मिक्स करून घेऊया. खवा टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ते एकदम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर आपल्याला त्यामध्ये खवा टाकून घ्यायचा आहे. खवा टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खवा जो आहे तो दुधामध्ये पूर्णपणे विरघळला पाहिजे अशा पद्धतीने आपण ते मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला थोडीशी मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला त्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घेऊया. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी एक वाटी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण या ठिकाणी वाढवू शकता. साखर टाकल्यानंतर आता आपल्याला साखर विरघळेपर्यंत छान असं मिक्स करत राहायचं आहे. सतत हलवत आपण ते मिक्स करून घेऊया.
सर्व साहित्य पूर्णपणे छान असं मिक्स झाल्याच्यानंतर आता त्यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर टाकून घेऊया. वेलची पावडर टाकल्यामुळे बासुंदीला चव खूप छान येते. मी या ठिकाणी एक चमचा वेलची पावडर वापरलेली आहे. वेलची पावडर आपण टाकल्याच्यानंतर परत आणखीन एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे आपल्या बासुंदीला छान असा दाटसरपणा येण्यासाठी मी या ठिकाणी एक चम्मच नाश्त्याच्या चमच्याने कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपल्याला ते कॉर्नफ्लॉवर त्या दुधामध्ये टाकायचं आहे. त्यासाठी एक चम्मच कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यातील पूर्ण गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायचे आहे. जास्त जास्तही पाणी आपल्याला या ठिकाणी वापरायचं नाही आणि कॉर्नफ्लॉवरही जास्त वापरायचं नाही. फक्त नाश्त्याच्या चमच्याने मी या ठिकाणी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि छान अशी पेस्ट त्याची तयार करून घेतलेली आहे. आता आपण हे तयार करून घेतलेलं मिश्रण दुधामध्ये टाकून घेऊया. दुधाला उकळी आल्यानंतरच आपल्याला ते मिश्रण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिश्रण टाकल्याच्या नंतर आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून लो फ्लेमवर आणखीन थोडा वेळ हे दूध छान असं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली बासुंदी जी आहे ते एकदम परफेक्ट अशी रबडीदार तयार होते. अगदी विकत मिळते तशी बासुंदी आपली घरच्या घरी या ठिकाणी तयार होते. आता आपली बासुंदी छान अशी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती कमी साहित्यात झटपट अशी विकत मिळते तशी घरच्या घरी बा बासुंदी आपली तयार झालेली आहे. ही बासुंदी बनवताना सर्वात महत्त्वाची टीप ती म्हणजे खवा जो आहे तो आपल्याला ताजाच वापरायचा आहे. ताज्या खव्यामुळेच ही बासुंदी खूप छान अशी तयार होते. अगदी झटपट अशी आपली या ठिकाणी घरच्या घरी बासुंदी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.